आजच्या धावपळीच्या युगात डिजिटल बँकिंग आणि ऑनलाईन व्यवहार ही आपली गरज बनली आहे. मोबाईलच्या एका क्लिकवर आपण कोणालाही पैसे पाठवू शकतो किंवा खरेदी करू शकतो. मात्र या सोयीसोबतच सायबर गुन्हेगारीचे सावटही तितकेच मोठे झाले आहे. सायबर चोरटे नवनवीन क्लुप्त्या लढवून सर्वसामान्यांच्या बँक खात्यावर डल्ला मारत आहेत. अनेकदा आपण स्वतःच काही माहिती अनोळखी व्यक्तीला देतो आणि फसवणुकीला बळी पडतो. आपल्या कष्टाची कमाई सुरक्षित ठेवण्यासाठी काही गोष्टींची गुप्तता पाळणे अत्यंत आवश्यक आहे. सायबर सुरक्षा तज्ज्ञांच्या मते पाच अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या आपण चुकूनही कोणाला सांगू नयेत. यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा वन टाइम पासवर्ड, अर्थात OTP. Online व्यवहार पूर्ण करण्यासाठी बँक तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर हा कोड पाठवते. अनेकदा फसवणूक करणारे लोक बँकेचे अधिकारी असल्याचे भासवून किंवा KYC अपडेटच्या नावाखाली तुमच्याकडे OTPची मागणी करतात. लक्षात ठेवा की कोणतीही बँक किंवा अधिकृत संस्था फोनवर कधीही OTP मागत नाही. हा कोड सांगणे म्हणजे तुमच्या खात्याची चावी चोराच्या हातात देण्यासारखे आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या ATM किंवा डेबिट कार्डवरील CVV number. कार्डच्या मागील बाजूस असलेल्या तीन अंकी नंबरचा वापर ऑनलाईन पेमेंट करताना केला जातो. अनेकदा आपण हॉटेलमध्ये किंवा दुकानात कार्ड स्वाईप करायला देतो, तेव्हा या नंबरवर लक्ष ठेवणे गरजेचे असते. जर कोणाकडे तुमच्या कार्डचा नंबर आणि CVV असेल, तर ते तुमच्या परवानगीशिवाय आंतरराष्ट्रीय व्यवहार करू शकतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिन आणि पासवर्ड. तुमचा ATM pin किंवा नेट बँकिंगचा पासवर्ड हा केवळ तुमच्या स्मरणात असावा. अनेक लोक सोयीसाठी हे पासवर्ड डायरीत किंवा मोबाईलच्या नोट्समध्ये लिहून ठेवतात. मोबाईल हरवल्यास किंवा हॅक झाल्यास ही माहिती सहज चोरांच्या हाती लागू शकते. तसेच फोनवर बोलताना कोणालाही आपला पिन सांगू नका. चौथी महत्त्वाची माहिती म्हणजे तुमचे युनिक ID, जसे की आधार कार्ड किंवा पॅन कार्डचे तपशील. आजकाल केवळ आधार नंबरवरून अनेकदा बनावट सिम कार्ड काढले जातात किंवा कर्ज घेतले जाऊ शकते. संशयास्पद वेबसाईटवर किंवा अनोळखी व्यक्तीला या कागदपत्रांच्या प्रती पाठवणे टाळावे. जिथे गरज असेल तिथेच ही माहिती द्यावी. पाचवी आणि शेवटची गोष्ट म्हणजे तुमचे बँक खाते क्रमांक आणि वैयक्तिक ओळख क्रमांक. सोशल मीडियावर अनेकदा बक्षिसाचे आमिष दाखवून लिंक पाठवल्या जातात. या लिंकवर क्लिक केल्यावर तुमचे खाते तपशील मागितले जातात. अशा लिंक्सपासून सावध राहावे. तुमचे वैयक्तिक बँकिंग तपशील हे केवळ अधिकृत बँकिंग ॲप किंवा बँकेच्या शाखेतच द्यावेत. सायबर गुन्हेगार अनेकदा भीती दाखवून किंवा घाई करून माहिती विचारतात. अशावेळी शांत राहून विचार करणे गरजेचे असते. जर तुमची फसवणूक झालीच, तर विलंब न करता राष्ट्रीय सायबर क्राईम हेल्पलाईन 1930वर संपर्क साधावा किंवा संबंधित बँकेला कळवून आपले खाते गोठवून घ्यावे. आपली जागरूकता हीच आपली सर्वात मोठी सुरक्षा आहे.